ओम श्री गुरुदेव दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. तर श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वात आधी आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खरंच खूप खूप मनापासून स्वागत. तर भाविक भक्तांनो, आज आपण गुरुचरित्रामधील सर्वात महत्त्वाचा म्हणजेच सर्व भाविकांनी हा अध्याय ऐकायलाच हवा. तसे जर बघितले तर गुरुचरित्रामधील सर्वच अध्याय आपल्याला खूप काही शिकवून जातात. मात्र या अध्यायामध्ये एक दृढ Swami Bhakti आणि अपार आपल्या महाराजांवर असलेलं प्रेम जागृत होते. या अध्यायामध्ये एका ब्राह्मणाने आपल्या स्वामींच्या रूपात येऊन मृत बालकांच्या आईचे सांत्वन कसे केले आहे ते आपण बघणार आहोत. एका तरुण ब्रह्मचार्याने त्या मृत बालकाच्या आईचे सांत्वन करण्याचा प्रयत्न केला. चार उपदेशाच्या गोष्टी सांगितल्या. या संसारामध्ये प्रत्येक जीव आपापल्या कर्मानुसार जन्मास येतात व कर्माप्रमाणे सुखदुःखे भोगतात. म्हणून ज्ञात्याने जन्माचा संतोष व मृत्यूचा रोष मानू नये. अशा प्रकारे तो ब्रह्मचारी सर्वज्ञान विस्तारपूर्वक सांगत होता. तेव्हा ती स्त्री म्हणाली, स्वामी, आपण मला धर्मज्ञान व जीवनाचे तत्वज्ञान पूर्णपणे सांगितले, पण माझे समाधान होत नाही. प्रारब्ध जर सर्वश्रेष्ठ आहे तर हरिभक्ती कशाला करायची? आम्ही आधीच दुर्दैवी होतो, म्हणून तर श्रीगुरूंना शरण गेलो. त्यांनी दिलेल्या अभिवचनावर आमची श्रद्धा होती. नृसिंह सरस्वती हे त्रिमूर्तीचे अवतार आहेत. त्यांनी दिलेला शब्द खोटा कसा होईल ते सांगा. तेव्हा आता मी प्राणत्याग करून तो गुरूंना अर्पण करीन. त्यांची कीर्ती सर्वत्र पसरो. तिचे बोलणे ऐकून आणि गुरुवरील दृढ श्रद्धा पाहून तो ब्रह्मचारी तिला म्हणाला, माते, तू असा त्रागा करू नकोस. तुझ्या मुलाचा मृत्यू झालाच आहे तर तू त्याचे प्रेत श्री गुरूंच्या स्थानी घेऊन जा. त्याप्रमाणे ती मुलाला घेऊन औदुंबर वृक्षापाशी आली. पुत्रशोक हा सर्व दुःखाहून असह्य असतो. त्या माता पित्रास 2 दिवस झोप नव्हती. 3 प्रहर रात्र झाली तेव्हा त्या स्त्रीला झोप लागली. तिला स्वप्नात एक जटाधारी हातात योगदंड त्रिशूळ घेऊन त्या औदुंबर वृक्षापाशी उभा असलेला दिसला. तो तिला म्हणाला, तू ओरडून शोक करू नकोस. तुझ्या मुलावरती आपण उपाय करूया. त्याने आपल्याजवळील भस्म त्या मुलाच्या सर्वांगास लावायला तिला सांगितले. त्या मुलाचे तोंड उघडून प्राणवायू भरला. प्राण म्हणजे वायूच असतो. तो बाहेर निघून गेला आहे, तो पुन्हा आणून घालतो. तुझा मुलगा जिवंत होईल. इतके स्वप्न होत आहे तोच तिला जाग आली.
आणि आपल्या मुलाच्या प्रेतात दुगुदुगी घेऊन तो जिवंत झाला असे पाहताच तिला प्रथम विश्वासच बसेना. पण मुलाने भूक लागली असे म्हणून खायला मागितले. तो तिला पान्हा फुटला. हे सारे तिने आपल्या पतीला सांगितले. त्या दोघांनी मग स्नान करून रात्रीसच गुरुपादुकात घेऊन औदुंबराची व पादुकांची पूजा केली. गुरूंची क्षमा मागितली. एवढे होईपर्यंत रात्र संपली. सूर्य उगवला. मुलांचे अंत्यसंस्कार करण्यासाठी ब्राह्मण मंडळी जमा झाली. तो बालक जिवंत आहे असे पाहून आश्चर्य वाटले. गुरुमहिमा असा आहे, अनेक लोकांच्या इच्छा तेथे पूर्ण झाल्या आहेत. स्थान महिमा अपार आहे. त्या औदुंबराच्या तळाशी श्री गुरूंचा वास असतो व त्यांची आराधना केल्यास कामना तात्काळ पूर्ण होतात. तर भाविक भक्तांनो, आता आपण श्री गुरुचरित्रामधील अध्याय 21वा बघणार आहोत. श्री गणेशाय नमः. सिद्धमने नामधारका ब्रह्मचारी कारणिका उपदेशिले ज्ञानविवेका तया प्रेत जननीसी. ब्रह्मचारी म्हणे नारी मूढपणे दुःख करी कोण वाचला असे स्थिरी या संसारी सांग मज. उपजला कवन मेला कवन उत्पत्ती झाली कोठोन. जळात उपजे जैसा फेन बुध बुध राहे कोठे स्थिर. ऐसा देह पंचभूती मिळोनी होय देह निर्मिती. वेगळे होता पंचभूती अव्यक्त होय देह जाना. तया पंचभूताचे गुण माया पाशे वेष्टोन. भ्रांती लाविती देह म्हणून पुत्र मित्र कलत्रवास. रजसत्व तमोगुण तया भूतापासून. वेगळाले लक्षण होती एक एक चित्ते. देवत्व होय सत्वगुण रजोगुण मनुष्य जान. दैत्यासी तमोगुण गुणानुबंधे कर्म घडती. जेने जे कर्म आचरती सुकृत अथवा दुष्कृती तैसी होय फळप्राप्ती आपुली आपण भोगावी. या संसार वर्तमानी उपजती जंतू कर्मानुगुणी आपुल्या आर्जवापासून सुख दुःख भोगिताती. या कारणे ज्ञानवंता संतोष न करावा उपजता अथवा नरमृत होता दुःख आपण करू नये. कोणी मरती पूर्ववयसी अथवा मरती वृद्धाप्येसी आपले अर्जवशे जैसी तेने परी घडे जाना. कर्मानुवशे उपजताची ललाटिली तो विरिंची सुकृत अथवा दुष्कृतेची भोग भोगी म्हणूनी. ऐसे या कर्मकाळासी जिंकिले नाही कोणी परियेसी. या कारणे देहासी नियत्व नाही परियेसा. तुझे तुची सांग वहिले कोटी जन्म भोग भोगिले. मनुष्य अथवा पशुत्व लादले पक्षी अथवा कृमिरूप. जरी होतीस मनुष्य योनी कोण कोणाची होतीस जननी. कोण कोणाची होतीस गृहिणी सांग तुवा आम्हा पुढे. कवन तुझी माता पिता जन्मांतरीची सांग आता. वाया दुःख करीसी प्रलपिता पुत्र आपुला म्हणोनी. पंचभूतात्मक देह चर्ममास अस्थिमेह वेष्टोनिया नवमे देह मळबद्ध शरीर जाणावे. कैचा पुत्र कोठे मृत्यू वाया का भ्रमुनी रडसी तू. सांडोनी द्यावे कैचे प्रेत संस्कारिती लौकिकार्थी. येणे परी ब्रह्मचारी सांगे ती ते विस्तारी. परिसोनी त्या अवसरी विनवितसे तयासी. विप्रवनिता तयावेळी विनवितसे करुणा बहाळी. स्वामी निरोपिले धर्म सकळी परिस्थिर नवे अंतकरण. प्रारब्ध प्रमाण मनोजरी तरी का भजावा श्रीहरी. परिस संपर्क लोह जरी सुवर्ण नवे कोण बोले. आम्ही पाहिलेची दैवहीन म्हणून धरिले श्री गुरुचरण. अभय दिदले नाही मरण म्हणून विश्वास केला आम्ही. एखाद्या नरा येताची ज्वरा धावत जाती वैद्याची अघरा. औषधी देऊन या प्रतिकारा सवेची करी आरोग्यता. त्रयमूर्तीचा अवतारू श्री नरसिंह सरस्वती असे गुरु. तेने दिदला असे वरू केवी असत्य होय सांगमज. आराधिले मी तयासी वर दिदला गा अम्मासी. त्याची करुणी या भरवसी होता आपण स्वस्थचित्त. विश्वासोनी असता आपण केवी केले निर्वाण. कैसे माझे मूर्खपण म्हणून स्वामी निरोपिसी. या कारणे आपण आता प्राण त्यजीन सर्वथा. समर्पिन गुरुनाथा वाढो कीर्ती तयाची. ऐकोनी तियेचे वचन ओळखुनिया भावमन. सांगे बुद्धी तिसी ज्ञान उपाय एक करी आता. विश्वास केला त्वा श्री गुरुसी पुत्र लादला पूर्णायुषी. जरी आला मृत्यू त्यासी घेऊन जाई श्री गुरुस्थाना. तेथे झाला असे तुझवर तेथे समर्पितू कलेश्वर. पंचगंगा कृष्णातीर औदुंबर तळी ऐसे वचन. ऐकोनी विश्वास झाला तिच्या मनी पोटी शव बांधुनी. घेऊन गेली औदुंबराप्रती जेथे होत्या श्री गुरुपादुका. आफळी शिरते बालिका रुद्रे भरल्या पादुका. आक्रोश करीते नारी दुःख करिता झाली निशी. विप्रमागती प्रेतासी मनती आक्रोश कावो करसी. संस्कारोने जाऊ आता मनुष्य नाही अरण्यात. केवी राहू जाऊ म्हणत जाळू दे आता प्रेत. एक कर्कशी म्हणता ती काही केलिया नेदी प्रेत. आपणा सवे जाळा म्हणत पोटी बांधून या प्रेत. लोळतसे पादुकावरती म्हणती विप्र ज्ञाती लोक. राहू नये राणी निशंक तस्कर बाधा होईल एका. जाऊ आता घरासी जाऊ आता स्नान करुनी. उपवास हो का आजच्या दिनी प्रातकाळी येऊनी. दहन करू म्हणती ऐका आजीचे रात्र प्रेतासी. सुटेल वास दुर्गंधीसी आपोआप दहनासी. देईल जाना ते कर्कशा म्हणून निगती सकळ लोक. राहिले तेथे जननी जनक प्रेतासहित करीती शोक. होती रात्र पर्येसा निद्रा नाही दिवस दोन्ही. शोक करीती जनक जननी यामती न होता रजनी. झोपा आली तियेसी देखतसे सुषुप्तीत. जटाधारी भस्मांकित व्याघ्रचर्म परिधानित. रुद्राक्षमाळा सर्वांगी योगदंड त्रिशूळ हाती. आला औदुंबराप्रती काओ शोक करीती सती. आक्रोशोनी अम्मावरी काय झाले तुझे कुमरा. आता त्यासी करू प्रतिकारा म्हणून देतो अभयकरा. भक्तवत्सल श्री गुरु भस्म काढूनी प्रेतासी. लावी तसे सर्वांगेसी मुख पसरी म्हणे तिसी. वायू पुरस्पुर म्हणे प्राण म्हणजे वायू जान. बाहेर गेला विसरून घालितो मागुती आणून. पुत्र तुझा सजीव होय इतुके होताची भयचकित.
झाली नारी जागृत, मने आपण कैसा भ्रांत. लागली असे प्रेतावरी, जे का वसे आपुल्या मनी. तैसे दिसे निद्रा स्वप्नी, कैचा देव नरसिंह मुनी. भ्रांती आपणा लागली असे, आमचे प्रारब्ध असता उणे. देवावरी बोल काय ठेवणे, अज्ञान आम्ही मूर्खपणे. श्री गुरुवरी काय बोल येणे परी चिंता करीत. तव प्रेता झाले चेत, सर्वांगी उष्ण बहुत. सर्व संधीशी जीव झाला, मने प्रेतासी काय झाले. किंवा भूत संचारले, मनी भय उपजले. ठेवी काढून दूर परते, सर्व संधी जीव भरला. बाळ उठोनी बैसला, म्हणे माते क्षुधा लागली मला. अन्न देईल म्हणतसे, रुदन करीत यावेळी. आला कुमर माते जवळी, स्तन घालिता मुखकमळी. क्षीर निघे 32 दारा, संतोष भय होऊनी प्रीतीसी. संदेह मागुती असे मानसी, कडिये घेऊनी बाळकासी. गेली आपुले पती जवळी, जागृत करुनी पतीसी. सांगे वृत्तांत आद्यंतेसी, पती म्हणे तियेसी. चरित्रसे श्री गुरुचे म्हणून दंपती दोघे जण. करुनी औदुंबर प्रदक्षिणा, साष्टांग करीती नमन. स्तोत्र करी नाना परितू, तारक विश्वाची म्हणूनी. भूमी अवतरलासी अशक्य तुझ वर्णायासी. क्षमा करणे स्वामी या आम्हा क्षमा करणे. म्हणून घालती लोटांगणे, विनवूनी या करुणावचने. गेली स्नाना गंगेत, स्नान करुनी बाळकासहित. धुती झाली पादुकांचे रक्त, औदुंबरा स्नपन करीत. लाविती दीप तयावेळी, पूजा करीती भक्तीसी. मंत्रपूर्वक विधेसी, शमीपत्र कुसुमेसी. पूजा करीती परियेसी, निरांजन तयावेळी. करीती गायन परिबळी, अतिसंतोष तै बाळी. भक्तिभावे स्तुती करीती, इतुके होता गेली निशी. उदय झाला दिनकरासी, संस्कारू म्हणून प्रेतासी. आले विप्रज्ञाती सकळ, तव देखताची कुमरासी. विस्मय झाला सकळिकांसी, समाराधना करीती हर्षी. महानंद प्रवर्तला ऐसा श्री गुरुस्थान महिमा. अखिल लोक लाधले कामा, एकेकाची सांगता सीमा. विस्तार होईल बहुकथा, सिद्ध म्हणे नामधारका. स्थान महिमा ऐसा ऐका, अपारसे सांगता अनेका. साधारण तुझ निरोपिले, तया औदुंबरा तळी. श्री गुरुवास सर्व काळी, काम्य होत तात्काळी. आराधिता श्री गुरुसी, जया नाम कल्पतरू. प्रत्यक्ष जाना औदंबरू, जे जे मनी इच्छिती नरू, साध्य होय परियेसा. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरुौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारकसंवादे मृतपुत्रसंजीवनं नाम एकविंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.